महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची मोठी संत परंपरा आहे. शेकडो वर्षांपासून हे वारकरी संतांच्या पालखी सोहळ्याबरोबर आषाढी एकादशीला पंढरीला जातात. वारकऱ्यांना वर्षभर विठुरायाच्या दर्शनाची आस लागलेली असते. पायी वारी करीत वैष्णवांचा हा मेळा पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीला जमतो. याच पार्श्वभूमीवर फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांवर वारीचे व संत परंपरांचे संस्कार व्हावेत, ही परंपरा त्यांना माहिती व्हावी म्हणून दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली या दिंडीचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या या दिंडीमध्ये वृक्षारोपण व पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात आला. संस्थेचे शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील, शाळेचे प्राचार्य सुरेश पाटील, समन्वयक मनीषा तेरकुंडे, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे यांच्याबरोबरच सर्व शिक्षक, क्रीडा शिक्षक, कर्मचारी यांनी संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं पूजन, श्री vitthal रुक्मिणीच्या मूर्तीला पुष्प अर्पण केलं. या दिंडीमध्ये विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी व पालक हे vitthal रुक्मिणी, संत आणि वारकऱ्यांच्या पोशाखामध्ये सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात ही दिंडी जयघोष करीत निघाली. या दिंडीमध्ये प्राथमिक व पूर्व प्राथमिक वर्गातील विद्यार्थी vitthal रुक्मिणीच्या वेशभूषेत आले होते.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाचवा, पर्यावरणाचं जतन करा असे संदेश देणारे फलक हाती घेऊन ही दिंडी फुलगाव येथील श्री गणेश मंदिराच्या ठिकाणापर्यंत गेली. या ठिकाणी शाळेचे लाठीकाठी प्रशिक्षक व कीर्तनकार अशोक पवार यांच्या उपस्थितीत सर्वांनी रिंगण करून विठुनामाचा गजर केला. शिक्षिका व विद्यार्थिनींनी यावेळी फुगडी खेळली. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयश्री झरे यांनी केलं.